घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
कणकवली तालुक्यातील हळवल शिरवल कळसुली मुख्य रस्त्यावर गव्याचा आढळ वाढला असून त्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शिरवल येथील वामनाचा वाफा येथे दिवसाढवळ्या हा गव्यांचा कळप कळसुली येथील सामाजिक कार्यकर्ते रुजाय फर्नांडिस यांना आढळून आला आहे. हे गौरडे अचानक रोडवर येत असल्याने गेले वर्षभर लहान लहान अपघातांचे प्रमाणही वाढले आहे. या मार्गावर भविष्यात मोठा अपघात होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे या गव्यांचा वन विभागाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते रुजाय फर्नांडिस यांनी केली आहे. कणकवली कळसुली या रस्त्यावर दिवसाला शेकडोंच्या संख्येने वाहनांची वर्दळ असते. शिरवल येथील वामनाचा वाफा या धोकादायक वळणावर गवे दिवसाढवळ्या अचानक रस्त्यावर येत असल्याने नमक्या वाहन चालकांना या गव्यांचा अंदाज येत नाही. या वळणावर वन विभागाने वन्य प्राण्यांचा वावर असल्याचा दिशादर्शक फलक लावावा, जेणेकरून वाहन चालकांना अंदाज येऊ शकतो, अशी मागणी हळवल शिरवल कळसुली ग्रामस्थांमधून जोर धरू लागली आहे. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.